काय छान सकाळ आहे. गॅलरीतली ही फुले पाहून मला खूप आनंद होतो, प्रसन्न वाटते. आणि या आनंदात भर घालणारी गोष्ट म्हणजे रांगोळी. सुंदर छोटूशी रांगोळी घालून घेते. काय कशी वाटली रांगोळी? सुंदर ना? हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Day With Madhu Nitu चॅनलवर. आज आपण बनवतो आहे राजस्थानी डिश दाल बाटी. बाटीसाठी आपण दोन वाट्या जाडसर दळलेलं गव्हाचं पीठ घेतलं आहे. हिंग आणि ओवा टाकते आहे, हळद, जिरे, सोप आणि धने याला जाडसर दळून घेतलेलं आहे, ते घालते दोन चमचे. अर्धा वाटी मी मक्याचं पीठ टाकते. मक्याच्या पिठाने चव छान येते. तुमच्याजवळ असं जाडसर दळलेलं गव्हाचं पीठ नसेल तर तुम्ही तीन वाट्या रेग्युलर गव्हाचं पीठ घ्या आणि एक वाटी रवा घ्या. पिठाला आपण छान मिक्स करून घेऊया. त्यात मीठ आणि मोहन घालते आहे. तर मोहन गरम असल्यामुळे मी चमच्याने मिक्स करून घेते पहिले. बाटी खुसखुशीत होण्यासाठी पिठाची मूठ वळेल एवढं मोहन घालणे आवश्यक आहे. मोहन तुम्ही तेल किंवा तुपाचं कशाचं पण घालू शकता. हे पीठ आपण आता कोमट पाण्याने भिजवून घेऊ, कारण की आता हे छान मिक्स झालेलं आहे मोहन. हे पीठ जास्त सैल किंवा जास्त घट्ट भिजवायचं नाही. या पिठाला आपण अर्धा तास झाकून ठेवू, म्हणजे काय होईल, पिठाला मुरायला आणि रवा फुलायला थोडा वेळ मिळेल. तर आपण हे पीठ अर्धा तास झाकून ठेवू. पीठ भिजेपर्यंत मी वांग्याची भाजी करून घेते. वांग्याचं देठ काटे काढून त्याला चिरून घेते आणि मिठाच्या पाण्यात डीप करून ठेवते.
भाजीसाठी पातेल्यात तेल घेतलंय, मोहरी, जिरं, कांदा. कांदा छान परतून झालेला आहे. आता यात घालूया आपण अद्रक, लसूण, टोमॅटो याची पेस्ट आहे, त्यात थोडासा कोथिंबीर आहे, हळद, तिखट, धने पावडर, थोडासा गरम मसाला असं घालून आपण भाजी करून घेऊया. वांग्याच्या फोडी घालून घेते आहे. त्यांना वांगे आवडत नाही त्यांनी यात बटाटा घालून मिक्स वांग बटाटा भाजी करू शकता. झाकण ठेवून वाफ येऊ देते. यात गरम पाणी घालून भाजी शिजून घेते. वरण बनवण्यासाठी मिक्स डाळ वापरली आहे. यात मेथी, हळद, हिंग घालून कुकरमध्ये शिजून घेते. आता अर्धा तास झालेला आहे. कणिक छान भिजलेली आहे. आता याला थोडं मळून घेते. एकसारख्या आकाराचे आपण पाच भाग करून घेऊ.
पाच भागांचे पाच हुंडे तयार झाले आणि ह्या पाच हुंड्यांचे आपल्याला पाच पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. एक हुंडा घेऊन पोळी लाटून घेते आहे. पीठ जाडसर असल्यामुळे पोळी अशी सुंदर गोल बनणार नाही. तसाही आपल्याला याचा रोलच बनवायचा आहे. पोळी खूप पातळ लाटायची नाही आहे, अशी थोडी जाडसरच लाटायची आहे. बाकी चार पोळ्या आता लाटून घेते. लाटलेल्या पहिल्या पोळीला तेल लावून घ्यायचं, त्यावर दुसरी पोळी ठेवायची. ह्या पोळीला पण आपण आता तेल लावून घेऊ. असेच आपल्याला तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या पोळीला तेल लावून एकावर एक ठेवायचं आहे. ह्या पाचही पोळ्यांचा आपण आता एक रोल बनवून घेऊ. रोलला एकसारखं करून घेते आणि त्याच्या बाजू आहे दोन्ही त्या पॅक करून टाकते. रोल लांबीला मोठा झालेला आहे, त्यामुळे त्याला दोन भागात डिवाइड करून घेते आणि पंधरा मिनिटासाठी वाफवून घेते.
वांग्याची भाजी आता शिजली आहे, गॅस बंद करते. बाटी वाफवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता मी चाळणी ठेवते आहे. त्या चाळणीला थोडं तेल लावून घेऊ. पाणी गरम झाल्यानंतरच बाटीचे रोल ठेवायचे. आता आपण याला झाकून पंधरा मिनटं शिजवणार आहे. रोलला चेक करून घेऊ शिजलाय की नाही. बोटाच्या एका पेरा एवढे जाडे कट करून घेऊ. रोलला गरमच कट करत आहे म्हणून त्याचे तुकडे पडत आहे. दुसरा रोल मात्र गार होऊ देणार आणि मगच कट करणार. वरणात मीठ घालून घेते आहे आणि रवीने छान एक एकसारखं करून घेते आहे. थोडं गरम पाणी घालते. महाराष्ट्रात याला बट्टी, रोडगे, पानगे, बिट्ट्या असं वेगवेगळ्या नावांनी बनवल्या जातं आणि त्यासोबत असं साधं वरण आणि त्यावर तूप. वरण झालं आहे आपलं, भाजी पण झाली. आता बिट्ट्या तळून घेऊ. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवलेला आहे आणि जर तुम्हाला बिट्ट्या चांगल्या खुसखुशीत पाहिजे असेल तर थोडं जास्त तळा, म्हणजे गोल्डन कलर येस तोपर्यंत, आणि जर सॉफ्ट पाहिजे असेल तर कमी वेळ तळा.
बाटीला छान गोल्डन कलर आला आहे. मी आता काढून घेते आणि आता ही बाटी एकदम क्रिस्पी बनलेली आहे. खाल ना तर तुम्हालाही वाटेलच की वा काय मस्त आहे. बाटीची दुसरी बॅच पण तळून घेते आणि नैवेद्याचं ताट तयार करते. वरण, वांग्याची भाजी सिंपल आहे, आपण रेग्युलर बनवतो ना तशीच आहे, पण बाटी मात्र स्पेशल आहे, अप्रतिम बनली आहे. दातांनी चावायला ज्यांना त्रास होतो ना ते सुद्धा खाऊ शकतील की खुसखुशीत बनली आहे. एकदा तरी या पद्धतीने तुम्ही जाडे गव्हाचे पीठ, मक्याचे पीठ घालून करून बघा. ही डिश आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आमचा व्हिडिओ बघण्यासाठी.